नमस्कार मित्रांनो, अन्नधान्य वितरणाची प्रक्रिया पारदर्शक व्हावी व लाभार्थ्यांनाच रेशन धान्याचा लाभ मिळावा यासाठी रेशन कार्डमधील प्रत्येक लाभार्थ्याची ई-केवायसी करणे महत्त्वाचे आहे व यासाठी पुरवठा विभागाने 28 फेब्रुवारीपर्यंत चौथ्यांदा मुदतवाढ दिलेली आहे. या अवधीत ई-केवायसी न केल्यास संबंधित रेशन कार्ड धारकाचे नाव शिधापत्रिकेतून कमी करण्यात येऊन त्याचा रेशन पुरवठा बंद होणार आहे, असे पुरवठा विभागाने सांगितलेले आहे. तर आमच्या न्यूजलेटरसाठी साईन-अप करा. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील ३,७४,३35 रेशन कार्डधारकांना सरकारी स्वस्त धान्याचा पुरवठा सध्या होत आहे. यामध्ये बोगस कार्डधारकांना रेशन धान्य पुरवठा होऊ नये यासाठी पुरवठा विभागाद्वारा विभाग उपाय योजले जातात. यामध्ये आता संबंधित रेशन दुकानदाराकडील पॉस मशीनद्वारे ई-केवायसी करावी लागत आहे. यासाठी 2 वर्षापासून पुरवठा विभागाद्वारा लाभार्थ्याकडे सातत्याने पाठपुरवठा केला जात आहे. यासाठी 28 फेब्रुवारी ही अंतिम तारीख दिलेली असताना अद्याप 32.65% लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया केलेली नाही. मध्यंतरी फक्त 15 दिवस पॉश मशीन बंद होत्या, त्यानंतर नियमितपणे प्रक्रिया सुरू आहे. मात्र रेशन धारका लाभार्थ्याद्वारा ही प्रक्रिया करण्यास टाळाटाळ केली जात आहे. तर ई-केवायसी बाकी तालुकानिहाय लाभार्थी यामध्ये अचलपूर यामध्ये 76,456, तहसील यामध्ये 40,153, मोर्शी यामध्ये 36,363, अंजनगाव येथे 35,702, भातकुली यामध्ये 28,797, चांदूर रेल्वे येथे 17,224, चांदूर बाजार यामध्ये 61,330, चिखलदरा यामध्ये 34,938, दर्यापूर येथे 31,664, धामणगाव रेल्वे येथे 27,736, धारणी येथे 59,399, नांदगाव खंडेश्वर येथे 18,333, तिवसा येथे 28,152, वरुड येथे 42,642 व अमरावती FDOमध्ये 1,00,300 56,483 लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया केलेली नाही. तर 33% शिधापत्रिकाधारकांनी फिरविली पाठ. यामध्ये रेशन दुकानात ई-केवायसी करण्यासाठी फक्त आधार कार्ड व शिधापत्रिका याच दोन गोष्टी आवश्यक आहेत. तरीही लाभार्थ्यांद्वारा टाळाटाळ करण्यात येत आहे. तर का केली जात आहे ई-केवायसी ते बघू. शिधापत्रिका आधार क्रमांकासह संलग्न म्हणजे जोडणी केल्यानंतर संबंधित कार्डधारकाचा आधार क्रमांक अचूक आणि तोच आहे याची पडताळणी या प्रक्रियेद्वारे केली जात आहे. ओळख व पत्ता यासाठी देखील ई-केवायसी प्रक्रिया महत्त्वाची आहे. तर शिधापत्रिकेतील सर्व व्यक्तीचे सत्यापन यामध्ये बघू. शिधापत्रिकेत नमूद सर्वच व्यक्तीचे आधार कार्ड घेऊन सत्यापन करणे सक्तीचे करण्यात आलेले आहे. ज्या व्यक्तीचे सत्यापन होणार नाही त्याचे नाव शिधापत्रिकेमधून वगळले गेल्यास व परिणामी त्याची शिधा जिन्नस बंद झाल्यास सर्वस्वी जबाबदार राहील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.